आपल्या पुरंदर केशरी कुस्ती स्पर्धांसाठी आखाड्याचं पूजन आणि स्टेडियमची साफसफाईचं आज काम चालू झालेलं आहे आणि आपल्या स्पर्धा दोन व आपलं दोन, दोन आणि तीन मार्चला या स्टेडियमवर भरतील माननीय माजी आमदार चंदुबाका जगताप यांनी चालू केलेल्या या पुरंदर केसरी कुस्ती स्पर्धा त्याला भव्य आणि दिव्य रूप द्यायचं काम केलं आपले लाडके तालुक्याचे आमदार माजी संजयजी जगताप सर यांनी आणि ही सर्व टीम सरांच्या बरोबरी काम करते पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ आणि तालीम संघाच्या मान्यतेने गेली एकोणीस वर्ष ही स्पर्धा सातत्याने ते सुरू आहे हे स्पर्धेचं एकोणीसवे वर्ष आहे आणि एक चांगलं स्वरूप पुरंदर हवेली मतदारसंघाकरता एक प्रेक्षणीय स्पर्धा एक मिनी ऑलिम्पिक म्हणून ओळखली जाणारी पुणे जिल्ह्यातली ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने तिचं नियोजन आणि आयोजन करण्यात येत असतं स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांनी पुरंदर तालुक्याला एक वेगळा वारसा निर्माण व्हावा म्हणून या भैरवनाथ कुस्ती स्टेडियमची उभारणी केली होती आणि म्हणूनच या स्टेडियममध्ये एक चांगल्या स्पर्धा व्हाव्यात म्हणून दोन हजार सात साली या स्पर्धेला प्रारंभ झाला आणि पुरंदर केसरी गेली अठरा वर्षे अतिशय उत्तम पद्धतीने निर्विवादपणे पार पडती वर्षीची स्पर्धा दोन आणि तीन मार्चला या ठिकाणी संपन्न होणार आहे स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे पुरंदर हवेली मतदारसंघातील दहा गटामध्ये ही एकूण स्पर्धा होत असते खोल्या गटासाठी पुरंदर केसरी किताब आणि रुपये एकतीस हजार चांदीची गदा असं स्वरूप असतं या चांदीच्या गदेसाठी आपण पाहतोय की ही स्पर्धा सुरू झाल्यापासून अनेक खेडोपाड्यातील नामवंत मल्ल तयारी करतात या मानाची गदा मिळवण्यासाठी आणि वैशिष्ट्यपूर्ण गदा म्हणजे या गदेची पुरंदर तालुक्यातील मारुती मंदिरामध्ये जाऊन ही गदा मारुतीच्या पायाला पर्श करून आणली जाते म्हणून ह्या गदेचं वैभवसुद्धा वेगळे गदा अनेक ठिकाणी मिळतात पण अशा वेगळ्या पद्धतीची गदा मिळायलासुद्धा एक शक्ती त्या पैलवानाला मिळत असते आणि एक ऊर्जा देण्याचं काम पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा अतिशय उत्तमरित्या पार पडतील या स्पर्धेच्या निमित्ताने मल्हार केसरी पुरस्कार दिला जातो पुरंदर हवेली मतदारसंघातील लालमातीच्या कुस्तीसाठी योगदान देणाऱ्या ज्येष्ठ मल्लास त्या ठिकाणी गौरवण्यात येतं गेली अनेक वर्ष ज्येष्ठांचा सन्मान केला गेला आहे आणि या यावर्षीसुद्धा तो सन्मान होणार आहे तसेच राज्यस्तरीय आद्य क्रांतीवीर राजे उमाजीनाय नाईक केसरी पुरस्कारसुद्धा राज्यस्तरीय दिला जातो महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांनी कुस्तीसाठी विशेष योगदान दिले अशा ज्येष्ठ नामवंत मनलास त्या ठिकाणी पुरस्कार दिला जातो मागील वर्षी पुणे जिल्ह्यातले पहिले महाराष्ट्र केसरी रघुनाथदादा पवार यांना सन्मानित केलं होतं आणि त्यांचा गौरव केल्यामुळं त्यांनाही एक चांगल्या ऊर्जा त्या ठिकाणी मिळाली त्यांनी या आखाड्याचं कौतुक केलं स्पर्धेचं कौतुक केलं नामवंत निवेदक आणि हलगेवादक बंधू या ठिकाणी उपस्थित राहणार आहे उत्तम पद्धतीचं नियोजन आणि आयोजनासाठी ही स्पर्धा काढलेली या स्पर्धेच्या निमित्ताने मी सर्व तालुका मत पुरंदर हवेली मतदारसंघातील खेळाडूंना कुस्तीगीरांना आवाहन करतो की आपण या स्पर्धेमध्ये अवश्य उतरावं तसेच कुस्ती शौकिनांना देखील विनंती ही स्पर्धा आपण अवश्य पाहावी आणि ही स्पर्धा पाहायला कोणीही विसरू नका आपणा सर्वांचंच या स्पर्धेच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करतो धन्यवाद